बऱ्याच वेळा आपण पाहतो की कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला कुटुंबातील अनेक व्यक्तीपैकी एकाच नावाने मिळकत द्यावयाची असते. त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या रकमेची देवाणघेवाण करावयाची नसते. बऱ्याचशा प्रसंगामध्ये अशा मिळकती या स्वकष्टार्जित असतात. वडिलांनी स्वतःच्या कष्टाने एखादी मिळकत घेतलेली असेल आणि ती मिळकत जर वडिलांना एकाच मुलाला द्यावयाची असेल तर वडील ती स्वकष्टार्जित मिळकत एकाच मुलाला देऊ शकतात. त्यासाठी मिळकत तब्दील करण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यामध्ये बक्षीसपत्र आहे. न्यायालयामध्ये आपसात वाटप करून ती मिळकत देता येते. जर तसेच वडील मृत्यूपत्राचा दस्तसुद्धा करू शकतात. परंतु जर मिळकत वडिलांना किंवा अन्य कोणालाही एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीस द्यावयाचे असल्यास बऱ्याच वेळा खरेदी खताचे दस्त नोंदवले जातात. परंतु खरेदी खताचा दस्त हा विनामोबदला असू शकतो का? प्रेम मायेपोटी कोणतीही रक्कम न घेता खरेदी खताचा दस्त नोंदवता येतो का? खरेदी खत म्हणजे ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी, म्हणजेच मिळकतीची तब्दिली करणे. मिळकतीची तब्दिली करणे म्हणजे ज्या व्यक्तीच्या मालकी व कब्जे वहिवाटीची मिळकत आहे ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला त्यांचे असलेले सर्व कायदेशीर हक्क म्हणजेच मालकी व कब्जा हा तब्दील करते आणि खरेदी खताच्या दस्ताने ज्यांना खरेदी खत दिलेले आहे त्या व्यक्तीला त्या मिळकतीची कायदेशीर मालकी व कब्जा प्राप्त होतो. त्या दस्ताला खरेदी खत असे म्हटले जाते. परंतु खरेदी खत हे कोणतेही रकमेची देवाणघेवाण न करता केले जाऊ शकते का? याबाबत आज आपण पाहणार आहोत. विनामोबदला खरेदी खत देता येते का? ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टप्रमाणे खरेदी खत म्हणजे एखादी स्थावर मिळकत एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला विक्री करणे ज्याचे मूल्य शंभर रुपयापेक्षा जास्त आहे. ती स्थावर मिळकत रजिस्ट्रेशन ॲक्टच्या कलम सतराप्रमाणे रजिस्टर खरेदी खताद्वारे विक्री करता येते. खरेदी खत हा एक करार आहे ज्यामध्ये विक्री हा शब्द आहे. स्वतःचे त्या मिळकतीवर असलेले सर्व हक्क रजिस्टर दस्ताद्वारे ट्रान्सफर करणे म्हणजे खरेदी खत. या दस्ताने स्वतःची मालकी व कब्जा हा ट्रान्सफर केला जातो. परंतु खरेदी दस्तामध्ये विक्री करणाऱ्या व्यक्तीला जर रक्कम दिली नसल्यास किंवा भविष्यात देण्याचे मान्य केले नसल्यास ते खरेदी खत बेकायदेशीर होते. कायद्याने विनामोबदला खरेदी खत ही संकल्पना नाही आणि याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निकाल असून केवल क्रिशन विरुद्ध राजेश कुमार या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये असे म्हटलेले आहे की जर खरेदी खतामध्ये रक्कम दिली घेतली नसेल किंवा भविष्यकाळात देण्याचे ठरले नसेल, थोडक्यात मोबदला देण्याचे ठरले नसेल किंवा दिलेला नसेल तर तो दस्त खरेदी खत दस्त होऊ शकत नाही आणि तो दस्त हा मुळात बेकायदेशीर असा दस्त होतो. म्हणजेच विना मोबदला खरेदी खत हे कायद्याने होऊ शकत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.